आघाडी लाईव्ह शब्द चॅट पर्याय बटन.
या मित्रांनो, पटापट लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
good Morning. बघा, सकाळी सकाळी पक्ष्यांचा आवाज.
लाईव्ह 0 आता पाहत आहेत, 0 लाईक.
ऊन तर काही पडलं नाही, पडेल थोडं थोडं आता. सकाळचे 7, 7:15 वाजलेले. अशा टायमाला मी शाळेत जायचो मित्रांनो, जैन विद्यालयामध्ये. आणि खूप भारी हे वाटायचं त्यावेळेस बरं का. 7ला इथून निघायचं, 7:15 वाजायला शाळा भरायची. इतकं भारी त्यावेळेस कॉम्पिलेशन होतं. आणि तीच आठवण आता आम्हाला येते. दूध पिऊन निघायचं हॉस्टेलवरून, गेटवर थांबायचं. मी हारोहार म्हणजे बरोबर एक खुणा असायची, हिंदेणी असायची, त्या ठिकाणावर बरोबर मी पोहोचायचो शाळेमध्ये 10वी डच्या वर्गामध्ये बरोबर, ना रस्ता चुकता ना काही करता. इतकं भारी कॉम्बिनेशन आहे त्या शाळेवरती त्या काळात.
एक आता पाहत आहेत, एक लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. इतकं भारी वातावरण असतंय खरं सकाळी सकाळी फिरायला, फिरण्यासाठी. आणि मला 10वी डचा वर्ग माहीतच होता, बरोबर त्याच ठिकाणी बरोबर पोहोचायचो मी. 7ला माझं दूध पिऊन रेडी, 7:05ला लगेच तिकडे शाळेत बरोबरच जायचो मी. जैन विद्यालय ही शाळा ग्राउंडमध्येच होती. काय पाहिजे रे?
आघाड लाईव्ह कल्याण नगरेल यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो कल्याण, वा वा, सकाळी सकाळी आल्याबद्दल धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
खूप सकाळी सकाळी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि रेडिओ FM आमचा हा फेवरेट होता. Morning RJ Rahul. आता आहे का नाही काय माहित? हं?
कुत्रा इकडे पुढं डोक्याकडे असेल.
नाही नाही, तिथे.
कुत्रा
शे कॅम माय कॅम री ग्री आणखी स थेट 2 मिनिट 2 आता पाहत एक लाईक.
मग काय म्हणतो कल्याण? किती भारी तरी कल्याण आपल्या बॅचमध्ये.
2 थेट आणि कॅ मा कॅ श न चॅट हे विकासाप्पा _ऑफिशियल शुभ सकाळ भाऊ बटन.
शुभ सकाळ विकास दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुड मॉर्निंग. कसा आहात विकास दादा? झाला चहा पाणी तुमचा?
कल्याण श तत्वेचे कल्याण नगरेल यांनी हॅलो विकास हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
का म्हणता विकास दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय चॅट 2 कल्याण नगरेल हो ना बटन.
अरे इतकं भारी खरंच अशा टायमाला आपण कधी मुलं रेडिओ लावून द्यायचे रे, FM radio.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि तेव्हा FM असा होता, पत्राचा FM होता, त्याला साऊंड पण कनेक्ट करता येत होते भावांनो.
2 विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल चहा झाला भाऊ बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या काळामध्ये जसा ट्रॅक्टरवर टेप आहे त्याच टाईपचा FM radio होता आणि तो पण चार्जिंगवरचा, त्याला आपण साऊंडसुद्धा कनेक्ट करत होतो. आणि आमची मुलं काय करायचे शाळेमध्ये, बरोबर 5, 6, 6:30ला 5 पासून सुरुवात करून द्यायचे. मन तर मॉर्निंग जे कार्यक्रम असायचे रेडिओ FMचे ते कधी लागणार आणि
समाप्त री कॅ कॅ चॅट अमोल दांडगे हाय बटन सूचीमध्ये आहे 8 आयटम.
हाय अमोल, काय म्हणतो अमोल?
3 GHV पट से हेडशॉट बटन.
नमस्ते नमस्ते भाई, JHVC पट से हेडशॉट, क्या बात है रे भाई, ये क्या.
सक्रिय करण्यासाठी डबल tap. हे विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल चहा झाला भाऊ हे जी ती अमोल दा चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मग काय म्हणतो अमोल? पट से हेडशॉट.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Radio FM RJ Rahul, RJ Shruti, वा.
ने चॅट 2 अमोल दांडगे घेतला का मोबाईल दिलीप बटन.
नाही ना रे दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तोच आपला जुना चाल 5-6 वर्षे खरंच. का बे अमोल, का काय म्हणतं जाफराबाद भाऊ तुमचं मिरची मार्केट?
2 चॅट पर्याय चॅट शे कॅमे माय कॅ री ग्री आणि थेट 5 4 आता पाहत आहेत 2 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. कल्याण आणि विकास दादांनी लाईक केले त्याबद्दल धन्यवाद दादा तुमचे दोघांचे पण.
थेट 5 मिनिटे 23 5 आता पाहत आहेत 2 लाईक. 5 थेट आणि माय ने चॅट हे विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल अमोल भाऊ मिरची भाव काय बटन.
काय म्हणता काय माहित भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> काल मिरची 28 29 वर गेली म्हणतात, 32 वर होती 28 29 वर आले. काय राव, सुरुवातीला खूप भाव होते राव, 6 7 6 7 8 9 10. <laughs> पण
अमोल दांडगे 5 6 बटन.
नाही हो भाऊ, 28 वर गेले म्हणलं काल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
28 29 30 31 32. हा अमोल भाऊ, काल पिंपळगावले हैरत मध्ये होतो मग.
2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काल पिंपळगावच्या काट्यावर लय कमी गेले, 32 33.
निर्म चॅट 2 अमोल दांडगे घेतला का मोबाईल बटन.
नाही ना रे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघू आता काय काय नाही पुढं प्रोसिजर. विकास भाऊंनी पण मिरची लावेल वाटतं. अमोल तर काय भाऊ मस्त पुढल्या वर्षी लावेल भाऊ अमोल मिरची, जरा फायदा पडला तर.
2 चॅट पर्याय. अमोल दांडगे घेतला का मोबाईल चॅट.
कारण की त्याचं जाफराबाद माहेर घरच आहे.
शेअर करा बटन. कॅम कॅ रि आणि थेट स 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
7 मिनिट थेट स आ ग्रीन री कॅम कॅम शेअर निर चॅट 2 अमोल दांडगे विकासण्णा कुठून आहात आपण बटन.
चिखली चिखली.
1 विकासाप्पा_ऑफिशियल हो भाऊ मिरची लावली बटन.
हो का, कोणते कोणते?
2 अमोल दांडगे घेतला विकास 1 अमोल 2 श्यामसुंदर विश्वकर्मा लाईक किया जी आजमगढ़ जिला यूपी सलाम भाई जी good morning button.
Good morning भाई जी सब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैसे हो श्याम भैया? सब्सक्राइब कीजिए चैनल को.
3 #NewComedy Balwant Singh 7544 Balwant Singh button.
नमस्ते बलवंत भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर नमस्ते नमस्ते. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें. आप कहाँ से बात कर रहे हैं भैया जी?
#NewComedy Balwant Singh 7544 यांनी हॅलो म्हटले. विकासाप्पा_ऑफिशियल आम्ही चिखली शेळगाव आटोळ बटन.
हो का?
1 अमोल दांडगे विकासण्णा आमच्याकडे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांना अण्णा असे बोलत होते लोक बटन.
हो हो ना रे, हो बरोबर बोलतात ना तसं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणतात ना आणखीन पण माझ्याकडे नंबर सुद्धा आहे भो त्यांचा.
2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
माझ्याकडे नंबर पण आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए खूप सारे कामं केले बरं का अण्णांनी बरं का खरंच. त्या काळात आमदार होते ना ते, खूप सारे कामं केलेले त्यांनी.
निर्म शेअर कॅप कॅ श ती श्यामसुंदर विश्वकर्मा जिओ भारत के लाल जिओ बटन.
धन्यवाद भैया, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सब्सक्राइब करो भैया चैनल को. आपका चैनल है श्याम भैया. राधे राधे.
3 चॅट प नि शेअर कॅ मा कॅ रि ग् आणि स थेट 9 4 आता पाहत आहेत 6 लाईक.
धन्यवाद लाइक करने के लिए.
9 थेट आणि ग र कॅ मा शे च अमोल दांडगे, माजी आमदार चंद्रकांत अण्णा दानवे बटन.
हो रे, हो ना.
स 2 श्यामसुंदर विश्वकर्मा 2 ओकिया जी हर हर महादेव बटन.
धन्यवाद भैया, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल एक चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हर हर महादेव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खालीच बसतो रे. शिवशंकर, खालीच बैठता हूँ मैं नीचे. क्या माहौल, सवेरे सवेरे अच्छा माहौल है यार खेड़े गांव का. ऐसा टेको ए टेक रे. तीन पैरों से ये स्टँड. ये तर खडाच येतो वो खाली कधी पण. ची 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 ची.
निर्माण शेअर कॅ मा री आणि स थेट द 2 आता पाहत आहेत 6 लाईक. थेट स आणि ग्री री कॅ मा कॅ शे नि च अमोल दांडगे, दिलीप तू आता आमदार होईल बटन.
<laughs> तू तू करतो का माझा प्रचार मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सगळं तुझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट. <laughs> पुढारी तो व्हायचा मग माझा कार्यकर्ता म्हणून. <laughs> लोकाला तो आश्वासन द्यायचे, मग करणार मग ते काम. मी होतो आमदार, सगळं काही होतो, पण तुला माझं पूर्ण काम करावं लागेल मग.
3 च निर शेअर माय कॅमेरा बंद करा बटन. री ग्री आणि स थेट 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
ते कोणतं गाव आहे तुझं रे? ते हे तुझ्या गावाची जिम्मेदारी तुझ्यावर, माझा कार्यकर्ता म्हणून.
11 2 आता पाहत आहेत 6 लाईक. थेट आणि कॅमेरा शेअर नि चॅट पर्याय bottom chat filter top message bottom chat निवडले आहे टॉप निवड रद्द के यूट्यूब चॅट पर्याय शक्त ला 3 अमोल दांडगे, दिलीप तू आता आमदार 3 ला शक्त चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
नको बाबा, मला नको घालू त्या पॉलिटिक्समध्ये. ते पॉलिटिक्स एक दलदल आहे गंदगीचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या पॉलिटिक्सचं लालच लागली ना भाऊ, तंबाखू दारू सारखी, तर ती लालचच लागून जाते. नको नको रे बाबू.
निर्म शेअर कॅ माय कॅमे रि ग्र आणि स थेट बा 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. भाऊ, त्या दलदलीमध्ये मला नको घालू रे भाऊ. मला जगू दे, एक दोन घास भाकर खाऊ दे.
बा थेट स आणि री कॅम कॅ शे नि चॅट ती अमोल दांडगे 2019 मध्ये दिलीप मिसाळ नक्की आमदार होणार बटन.
19 का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
19 का 29?
3 अमोल दांडगे दिलीप भाऊचा विजय असो, दिलीप भाऊचा विजय असो बटन.
धन्यवाद, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण नको रे भाऊ, त्या पॉलिटिक्स दलदल मध्ये मला नको रे भाऊ. खाऊ दे एक दोन भाकर सुखाचे घास.
3 चॅट पर्याय शेअर कॅम मा कॅमे री ग्री आणि समा थेट 12 मिनिटे 3 आता पाहत आहेत 6 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. उन्हाचं लाईव्ह घ्यायला मस्त वाटतं रे खरं. हम्म.
13 1 आता पाहत आहेत 6 लाईक. 13 मिनिट 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
देवरा बडा सदा.
ते थेट स आणि ग्री कॅम मा कॅ शे न मेसेज पुनरा RK Dilip भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है बटन.
धन्यवाद RK भाऊ.
3 अमोल दांडगे दिलीप भाऊचा विजय 3 RK message message RK like done केले बटन.
धन्यवाद दादा.
SONU please दादा शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ सोनू भाऊ.
चॅट पर्याय S R message.
MS. काय म्हणता RK दादा, सोनू भाऊ?
समाप्त आणि ग्री री कॅमे कॅ शेअर नि
लेकूच रेले भाऊ इथं.
RK लप दाखवा. अमोल दांडगे तू नगदीच आमदार झाल्यासारखं झाडावर चढू नको हरभऱ्याच्या.
नाही रे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी कोणाला झाडावर नाही चढवत. आणि होय, तू म्हणते हरभऱ्याच्या झाडावर चढू नका, मग ते हरभऱ्याचं झाड तुमच्या वजन तुटून जाईल ना रे भाऊ. होय अमोल भाऊ, तुझ्या वजन झाड तुटून जाईल. तुझं वजन किती आहे? झाड हरभऱ्याचं झाड किती?
दाखवा लप RK SON chat पर निर
शुभ सकाळ सोनू भाऊ.
कॅमे री ग्री आणखी स थेट 2 आता पाहत आहेत 8 लाईक.
तुझ्या वजन आहे ना ते झाड आहे ना, तटकन चुरा चुरा होऊन जाईल ते हरभऱ्याचं झाड. <laughs> हा लिंबाचं झाड तुझ्यासाठी चांगलं आहे भाऊ काफी मग.
15 1 आता पाहत आहेत 8 लाईक.
15 एक आता आघा RK mess Amol दांड दाख लप RSO chat पर्याय SONU please. दादा शुभ सकाळ बटन सूचीमध्ये आहे 29 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
शुभ सकाळ रे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सायकल.
निर शेअर कॅ मा कॅमे री ग्री आणि स थेट एक आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, कमेंट करा. अयो डब्बे डुब्बे. अरे.
सो एक आता पाहत आहेत 8 लाईक. सो थेट आठ री कॅम कॅ शे chat bottom chat filter bot chat निवड रद्द केली. यूट्यूब चॅट श ला SORK SONU please. दादा शुभ ला चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शेअर कॅ मा कॅमे ग्रीन स्क्रीन बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आणि थेट एक आता पाहत आहेत 8 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. खूप लोक आले सुरुवातीला, 8 लाईक झाले.
17 0 आता पाहत आहेत 8 लाईक. 8 थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅ मा.